विरोधात मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करायला पाहिजे, 302चा गुन्हा त्यांच्यावर दाखल करायला पाहिजे. माझी अशी विनंती आहे सरकार शासनाला. पोलीस आयुक्तांनी खरं म्हणजे लक्ष घालायची गरज आहे, कलेक्टर साहेबांनी लक्ष घालायची गरज आहे. किती बळी जाणार इथं? आज एक 13 वर्षाची मुलगी, एकदम सुमार्ट मुलगी, तिचे आईबाप अजूनसुद्धा तो त्यांचा बेशुद्ध शुद्धीमध्ये आले नाहीत. किती तिच्या घरावर डोंगर कोसळलं आहे, हे कुणी बघायला तयार आहे का? यासाठी मी निषेध करतो महानगरपालिकेच्या संपूर्ण अधिकाऱ्याचा आणि प्रशासनाचा. अजून हे आमदार लोक मोठमोठ्याने बोलतात, आम्ही उजनी धरणाचा पाईप आणायला, असं करावं तसं करावं, हे लोक मरायला ते बघत नाही. आज किती लोकांचा जीव चालला आहे माहीत आहे का? हे कोणी आमदार बघत नाही, सत्ताधारी भाजपने सुद्धा बघत नाही. किती लोकांचा बळी घेणार मला काय माहीत नाही. यासाठी मी एक सामाजिक कार्यकर्त्याच्या वतीने या सर्व आमदारांचा, अजून या भाजपच्या सरकारचा, अजून प्रशासनाचा निषेध करतो.
काय तुमची पुढची भूमिका असणार आहे?
आता हे बघायचं जरी ते ॲक्शन नाही घेतलं तर संपूर्ण हद्दवाढचे लोक.